जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश कोणता आहे? ऑप्शन आहेत A Pakistan, B Saudi Arab, C Afghanistan, D Indonesia. बरोबर ऑप्शन आहे डी इंडोनेशिया. कोणत्या देशाची राजधानी बीजिंग आहे? ऑप्शन आहेत ए चीन, B Egypt, C Colombia, D Russia. बरोबर ऑप्शन आहे ए चीन. भारतातील सर्वात मोठा पेपर कारखाना कोठे आहे? ऑप्शन आहेत A Madhya Pradesh, B Maharashtra, C Karnataka, D Kerala. बरोबर ऑप्शन आहे ए मध्य प्रदेश. सर्वात जास्त ऑक्सिजन कोणत्या झाडापासून मिळतो? ऑप्शन आहेत ए वड, बी पिंपळ, सी चंदन, डी आंबा. बरोबर ऑप्शन आहे बी पिंपळ. ताजमहल बांधायला किती खर्च आला होता? ऑप्शन आहेत ए 25 कोटी, बी 30 कोटी, सी 32 कोटी, डी 40 कोटी. बरोबर ऑप्शन आहे सी 32 कोटी. कोणत्या प्राण्याचे दूध काळ्या रंगाचे असते? ऑप्शन आहेत ए उंट, बी हत्ती, सी गाढव, डी गेंडा. बरोबर ऑप्शन आहे डी गेंडा. शहामृग या पक्ष्याची उंची किती आहे? ऑप्शन आहेत ए 5 फूट, बी 8 फूट, सी 9 फूट, डी 11 फूट. बरोबर ऑप्शन आहे सी 9 फूट.